तर नमस्कार, कशा सगळ्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आपला सायराज बसलेला आहे बघा कसा हिरो सारखा एकदम. तर गाईस आज आपण जात आहोत कांदळवनात. आपल्याला आर्यन नेतो आहे कांदळवनात, बघू शकता तुम्ही.
गाणं लावाय का?
हा कसला गाणं.
गाणं लाव.
असं लाव.
ते बाट लागली, बाट.
नाही लागायची. सगळ्यात ठिकाणी
आणि बघा बाट आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्हाला करप दाखवण्यासाठी मी ते आणली आहे फक्त तुमच्यासाठी.
तर तिथे त्यांचा लाचचा सा दिवस होता आज सप्त्याचा, तर ते घट पोचवत आहेत, बघू शकता ते बघा.
घट घट घट.
थांब अरे हलवू नको होडी. आणि ह्याला होडी पण वलवत येत नाही, वलवायला येत नाही. बघा कशी वाकडी
गाय बघा तुम्ही तिकडनं
बाट दाखव.
वाकडी तिकडी कसा वलवतोय ते बघा,
वलत आणली आहे.
एकनाथ शिंदे पर्यंत पोहोचू जायची.
आर्यन शिकला, प्रगती झाली.
अजिबात वलवायला येत नाही त्याला. आणि ते जे बसलेत माणसं आपल्या मंदिरावरती, बघा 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 कसा करतोय बघा, वलवायला येत नाही. त्यांचा लाचचा दिवस आहे, ते ते घट पोचवत आहेत. तर आपल्याला जायचं इथे ह्या कांदळवनात.
तेव्हा मासा उंबायला तिथे तुम्ही बघू शकता. कान्या माशीचे खूप आहेत.
आणि पक्षी बघा भारी एकदम, सनसेट पण जेटी दाखवली. तर चला डायरेक्ट आपण कांदळवनातच भेटूया. तर गाईस काल आम्ही जात होतो कांदळवनात, पण ते नंतर जरा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मग आम्ही नाही केलं, कॅन्सल झाला. आणि अंधार पण झाला खूप, म्हणून मग आम्ही कॅन्सल केला. तर आज आम्ही परत जातोय. कपडे बिपडे चेंज आहेत, बघू शकता. काल तुम्ही वेगळे कपडे घातलेले मी, तर आज वेगळे कपडे आहेत. चला आता आम्ही जातोय, निघतोय डायरेक्ट डायरेक्ट तिथे आता कांदळवनातच भेटूया. ते गाईस आलेलो आहोत आम्ही, आमची होडी तिथे लावलेली आहे. हां, नांगर बिंगर सगळं टाकलेलं आहे. आणि आर्यन हवं का, आर्यन आपला सायरा सोबत आहे, तिघं जण आहोत. आणि त्या भीते काय आहे माहिती आहे का, हे बघा कावळे बिवळे खूप आहेत, कावळे आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे पक्षी आहेत इथे.
हा हो भरता.
त्यामुळे त्या त्यांच्या पक्ष्यांची भीती आहे खूप, का काय सांगू शकत नाही, अटॅक बिटॅक करू शकतात आमच्यावरती. शेवटी आम्ही त्यांच्या घरात आलोय ना, पण आम्ही इथे जरा बघायला आलोय, एक्सप्लोअर करायला आलोय की कसं काय आहे आतमध्ये. तर चला
ए वाट नाही रे.
प्रजर
बूट घाल आर्यन.
हा माझ्या साईडचे नाही, साऱ्याचे
चल माझ्या पण जायचं नाही.
मिठाईचे.
हे बघा कावळे भाई,
किती मोठा आहे रे ही जमीन.
छोटी वाटी होती मेला ना.
हो.
छोटी नाही ह्या वन बघ किती इथून पूर्ण हात आतमध्ये. पण आता हे सुरू बिरू ते आपल्यामुळे, त्यामुळे ते आपल्या लहान वाटतात.
हा केले बिले असतले. या स्ट्रेट स्ट्रेट जाऊया, स्ट्रेट जाऊया.
चला
जरा मोकळा दिस.
अरे मॅन.
Man versus wild.
यहाँ से बचने का बस एक ही तरीका है, एटलस पहाड़, जो यहाँ से सैकड़ों किलोमीटर दूर हैं।
सारे तिकडे एक ट्वेंटी फोर our challenge करणार आहे.
हा
ट्वेंटी फोर आवर्स करतोय सायराज.
छ्या, हो ना.
अगर
ते बघ हे, बघ ते बघ, ते बघ किती आहेत कावळे.
बापरे माझ्या.
दाखव. आहे ना तर.
आणि पुढे काहीच वाटच नाही वाटत. ए खय आतास. आणि काय ते लोक पळाले. आर्यन उगाचच सायराजला धावंडवतोय. त्याला बोलला की नांगर नाही टाकलाय, पण नांगर टाकलेला आहे. हे आले
有人，
का आला?
पाऊस तरी नाही तरी का सांगितलं नांगर नाही टाकले म्हणून.
<laughs> अरे आग पेटव ना.
अरे नाही रे, दुसरं होते का?
आणि मगाशी आपल्याला सायराज सांगत होता की ह्या दगडाने आग पेटते, पण तेव्हा कॅमेरा बंद होता. दाखव बाबा काय ते आता.
हे बघा बघा, नाही आली आता, नाही आली थोडा वेळ.
हवा जास्त आहे, त्यामुळे दिसणार नाही ती तुम्हाला.
有人。
त्याला जरा अंधार हवा लागतो.
तर पुढे काय वाट नाही रे पुढे. हे बघ उडाले.
हे ती बघ हा होते
हम्म.
शेती बीती ना सायरा. तू तुझ्यात जास्त मासा पहिले तुका चावती.
आमच्या डोक्यावर कावळेच आहेत भाई सगळे.
हे बघ सनसेट आहे.
सनसेट दिसतोय. हा हा बघा
हे जाऊया याच्या आतमध्ये जाऊन बघूया चल.
सनसेट दिसतोय. बघा इथे कार्टी आहेत आणि इथे पुढे जायचं मन नाही करत आहे आमचं, <laughs> त्यामुळे आम्ही पाठीच जातोय आता. आणि कावळेचं वाटच बघताय.
आहे ना बॉडी
त्या साईडला एक अजून एक वाट आहे, म्हणजे बघूया आहे की नाही.
होय
अशीच रान असणार तिथे, अर्ध्यावर जाऊ आम्ही तिथे,
ते टाकतात ते
हा
म्हणजे अर्ध्यावर तिथे जाऊ आणि बघू काय होतं, काय म्हणजे भेटतं की नाही ते.
बघूया ना मग दिसता का.
तर गाईस आतमध्ये अजून आलो आहेत आम्ही, इथं ह्या साईडला आलो आहेत. आणि इथं झाडं बिडं तोडलेली आहेत, म्हणजे इकडून तोडून बिडून आता घेऊन जातात वाटतं झाडं लाकडं. पण कचरा खूप आहे, म्हणजे उधाणाचं जेव्हा पाणी भरतं ना, म्हणजे जेव्हा खाडीला हौर येतो, म्हणजे तेव्हाचा तो सगळा कचरा असतो ना, तो ह्याच्यात येऊन राहतो. भरपूर कचरा आहे, प्लॅस्टिक तर भरपूर आहे, चिक्कार
हे हय सायराज
प्लॅस्टिक खूप आहे.
जसं जनावरासारखं वाटतं बघ का असा दुकानासारखं वाटतं तसा.
होय रे होय, डुकरासारखं वाटतं आहे तर काहीतरी पडला आता, लाकूड पडला कसला तरी.
अरे हा
जाऊया. जाऊ काय?
आणि काय आता आम्ही घरी जातोय. एक्सप्लोअर करून झालं सगळं कांदळवन. आता घरी घरी येता कशा घेत.
काय? अरे पाठी नका योगा.
तर चला जाऊया घरी, पुढे भेटूया आपण होडीमध्ये. तर काय आता आम्ही होडीत आलेलो आहोत आणि आमचा ड्रायव्हर नवीन आहे, त्यामुळे इथे तिथे इथे तिथे कशी पण बोलवते. आणि सायरस पाठी बसला आणि ती बघा पाच चालली आहे.
माझ्या मित्रांनो यांना बोलवायला नाही, मला बरोबर येते. गेला जोरात होता मग याचा.
आणि आता गाईज लाटा येत आलेत बघा,
दे, दे, दे.
अरे अरे अरे
इली, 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 इली. इथली इथली थांब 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 थांब.
आल्या आल्या लाटा आल्या.
आ.
ओ my God,
आ.
साप समुद्रामध्ये
मस्त मजा येईल. लाटा मोटर करा.
मटण करा. अरे
हा.
गाईज लाटा जास्त जोरात नाही आल्या आपल्याला, थोडेसेच भेटले.
लाटाचा माणूस मी कोण
मला जरा भेटले.
जरा जोरात आले असते ना तिथून त्या साईडना तर मस्त लाटा आपल्याला भेटले असते.
एक लाट मस्त भेटली.
चला घरी जाऊया गाईज.
दर्यात.
तर गाईज आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि जरा आमचं जाळं जरा हे करायचं आहे, सरळ करायचं आहे, सॉल्ट करायचं आहे, तर ते करून घेतो. आणि जर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.